दिलेला आहे हे मात्र मनुष्य विसरून जातो जीवनामध्ये. आणि जीवनामध्ये विसरलं ना, विसरली तया थोर झाली हानी. हो, आणि मनुष्य कशा करता जन्माला आलेला आहे हे जर विसरलं तर त्याला दुःख भोगावं लागतं, नाही का? कारण दुःख कशामुळे? अज्ञानामुळे जीवाला. आणि एकदा का अज्ञान गेलं रे गेलं की मग मात्र मोक्ष आहे. म्हणून संसार दुःखाला कारण जर काय असेल तर संसार दुःखाला कारण आहे शरीर अधिष्ठान. शरीर अधिष्ठानाला कारण आहे राग द्वेष. राग द्वेषाला कारण आहे अनुकूल प्रतिकूल ज्ञान. आणि अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण काय आहे? भेद ज्ञान. आणि भेद ज्ञानाला कारण आहे आत्मस्वरूपाचं अज्ञान. आणि म्हणून मनुष्य या अज्ञानजन्यता असल्यामुळे जन्माला येतो. पाप पुण्य असेल त्यावेळेला जन्माला यावं लागतं. जेव्हा जरी पाप असेल, जास्त पाप असेल तर पशुआधिक योनीला जन्माला यावं लागतं. पुण्य अधिक असेल तर देवाधिकांची योनी प्राप्त होते. आणि पाप आणि पुण्य सम समान असेल त्यावेळेला या हा मनुष्य देह मनुष्याला प्राप्त होतो. म्हणून हा मनुष्य देह सर्वात दुर्लभ आहे. आणि दुर्लभ असल्यामुळे आपल्याला हा नरदेह दुर्लभ प्राप्त झालाय. म्हणून आपण सावध झालं पाहिजे. आपल्याला नेमकं काय करायचं हे कळालं पाहिजे. नाहीतर लेकरं बाळ नाही का, याच जर मोहामध्ये तो गेला आणि त्याला जर तत्वज्ञान नाही कळालं तर मग मात्र पुन्हा त्याला जन्माला यावं लागतं. हे पुन्हा पुन्हा बाकीचं मिळणार आहे, पण आपल्याला जर दुःख निवृत्त करायचं असेल तर मात्र अध्यात्म ज्ञानाशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. म्हणून हे दुःख घालवायचंय ना, आणि दुःख घालवण्याकरता एकच हा मार्ग आहे.